नमस्कार, न्यूमी मेकओव्हरमध्ये मी प्रियंका तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत monsoon special coriander hair oil म्हणजेच कोथिंबीरचे तेल. यासाठी आपल्याला लागणार आहेत कोथिंबीर आणि ऑलिव्ह ऑइल. सगळ्यात आधी एक भांडे घेऊन त्यात 1.5 ग्लास पाणी गरम करत ठेवायचे. कोथिंबीर जी आपण स्वयंपाकघरात नेहमीच वापरतो ती आपल्या केसांसाठी देखील फारच औषधी आहे. कोथिंबीरला छान धुवून वाळवून घ्यायचे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे ऑलिव्ह ऑइल टाकून ही वाळलेली कोथिंबीर छान बारीक करून घ्यायची. पाणी ॲड करून झाल्यानंतर पाण्याला हलकासा उकाळा येऊ द्यायचा. हे hairoil आपण डबल बॉयलर मेथडने बनवणार आहोत. आता एका जाड तळाचे भांडे किंवा वाटी घ्यायची. यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची. तुम्हाला जितके ऑइल प्रिपेअर करायचे आहे तितके या वाटीमध्ये ॲड करून घ्यायचे. मी साधारणतः अर्धी वाटी भरेल इतके ऑइल बनवले आहे, जे मला 15 दिवसासाठी पुरेसे आहे. हे तेल नियमित वापरल्यामुळे केसांची मुळे मजबूत होतात आणि हेअरफॉल देखील कमी होतो. या तेलाने मसाज केल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन वाढते, ज्यामुळे मुळांना आवश्यक पोषण मिळते. केस दाट होतात आणि केसांचा काळा कलरही टिकून राहतो. हे ऑइल डबल बॉयलर मेथडने प्रिपेअर केल्यामुळे कोथिंबीर आणि तेल जळतही नाही आणि कोथिंबीरची गुडनेस त्या तेलात पूर्णतः उतरते. तुम्ही बघू शकता आता तेल रेडी झालेले आहे आणि कोथिंबीर बिलकुल जळालेली नाही. आता तेलाला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे.
आता आपले तेल थंड झालेले आहे. आता गाळणीच्या साहाय्याने ते छान गाळून घ्यायचे. यासाठी आपण काचेच्या बॉटलचा यूज करायचा. काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर केल्यामुळे हे तेल जास्त दिवस टिकण्यास मदत होते आणि आपण हे रूम टेम्परेचरमध्ये स्टोअर करू शकतो. तुम्ही देखील हे hairoil नक्की वापरून बघा आणि पावसाळ्यात केसांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.